सिंगीनकोप शाळा इमारतीसाठी निधी मंजूर करा, पालकमंत्र्यांना निवेदन. सन दोन हजार बावीस साली ऑगस्टमध्ये मुसळधार पावसाने सिंगीनकोप तालुका खानापूर पूर्व प्राथमिक मराठी शाळा इमारतीच्या तीन खोल्या जमीनदोस्त झाल्या. याचवेळी जिल्हाधिकारी नितेश पाटील व बेंगळुरूचे पथक येऊन भेट दिली. लागलीच नवीन इमारतीसाठी अनुदान मंजूर करून देऊ असं अधिकाऱ्यांच्या भेटीत सांगितले, परंतु दोन वर्ष होऊन गेली तरी शाळा इमारतीसाठी अनुदान मिळालं नाही. परिणामी पहिली ते पाचवीपर्यंत वर्ग बसवणं फारच कठीण होत आहे. तेव्हा सिंगीनकोप शाळेला अनुदान मंजूर करून इमारतीची समस्या सोडवावी अशा मागणीचं निवेदन शुक्रवार दिनांक सव्वीस रोजी पालकमंत्री सतीश जारकीहोळी हे खानापूर दौऱ्यावर येथील सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विश्रामधामात आले असता शाळा सुधारणा कमिटीचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील व सदस्य आदींनी त्यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी निवेदन पाहिले. त्यावेळी आमदार विठ्ठलराव हलगेकर व इतर मान्यवर उपस्थित होते.